अध्यक्ष आलेले आहेत समोर. रितेश भाऊच्या इंस्टाग्राम वरती 1K complete झाले आहेत फॉलोअर्स. तर मित्रांनो, समोर बघू शकता बायांची पंगत बसलेली आहे जेवणासाठी.
खिचडी जिरली का रे सगळ्याची?
तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ सोबत. मित्रांनो, आमच्या गावातील सार्वजनिक गणेश मंडळातर्फे आज गणपती बाप्पाच्या विसर्जनामुळे भंडारा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आता जेवणाची तयारी चालू आहे, स्वयंपाक तयारी चालू आहे. इकडे पाठीमागे बघू शकता, तुम्हाला दाखवतो. कोथिंबीर चिरणं चालू आहे, इकडे बनत आहे खिचडी. हा, आमच्या गावचे आचार्य विजूभाऊ कदम नंबर एक अशी खिचडी तयार करायची इकडं आणि आमचे वामन दाजी. तर अशा प्रकारे जोरदार अशी तयारी चालू आहे. हे इकडे अध्यक्ष आलेले आहेत समोर. अध्यक्ष थोडं बोलावर काय.
नाही हो,
हा, जरासं बोला.
खिचडीचं घ्या की आपल्या.
घेतला घेतला, नंबर एक. एकदम जोरात अशी तयारी चालू आहे आणि लवकरच आता 9 वाजता म्हणजे जेवायला सुरुवात होणार आहे. तर चला.
हे ताक आहे बरं याच्यात, हे ताक आहे दाखवा.
ताक आहे का? ताक आणलेलं आहे तिकडं. इकडं चिचा आणलेल्या आहेत हा. जे कढीसाठी आणल्यात ना? हा, कढीसाठी चिचा आणले आहेत हा. आणि हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे इकडं. रितेश भाऊ एकदम जोरात काम चालू आहे रितेश भाऊचं. हा, धडाडीचे कार्यकर्ते आमच्या गावाचे. काय कोथिंबीरचा भाव वाढलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आता. हा, तर इकडे आता नागेश भाऊन काढलेलं आहे दही आणि पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे आता इकडं कढी तयार करण्यासाठी. कढी तयार करणार आहेत आता. या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण कढी कशा प्रकारे तयार करतात ते बघायला मिळेल. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता इकडं चिचेचं पाणी करून घेतलेलं आहे कढीत टाकण्यासाठी. तर मित्रांनो, आता महादेव मंदिराचा परिसर जे आहे ते साफ करणं चालू आहे, जेणेकरून आता इथं जेव्हा बसणार आहेत आपले नागेश भाऊ झाडून काढायचं आणि ते तिकडं पण पूर्ण परिसर साफ करणं चालू आहे. हे आपल्या गावाचा मंदिराचा परिसर तुम्हाला आता माहितीच आहे, व्हिडिओमध्ये बघितलेला असेल तुम्ही. मित्रांनो, आता कढीमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकल्यानंतर तर आता इकडे होत आहे गरम तेल. काय झालं, काय म्हणला?
हे नुसते आमच्या गावचे खाला प्यायला आले.
तर आता मिरच्या बारीक केलेल्या आहेत, त्या टाकत आहेत कढीसाठी. मिरचीचं पेस्ट टाकलेलं आहे आता आणि बघू शकता अशा प्रकारे समोर तयार होत आहे कढी. कढीपत्ता आणलेला आहे मित्रांनो, कढीपत्ता टाकलेला आहे आता.
आचारी बाजीराव सोळंके.
आमचे बाजीराव सोळंके आचारी हे हलवत आहे तिकडे.
त्यांना हे देणारे, प्रोत्साहन देणारे पातळे.
हा दाजी. तर आता टाकत आहेत मीठ इकडं हे जो.
सर मग काय झालं?
आता कढी वगैरे टाकलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे दही टाकलेली आहे आणि ताक. आता भगोनं भरून इकडे पाणी टाकायचं जेणेकरून कढी आहे ती बखळ व्हावं. तर मित्रांनो, इकडे बघू शकता 1.5 क्विंटल खिचडी टाकलेली आहे आणि तयार झालेली आहे. अतिशय भारी अशी खिचडी इकडे समोर तयार झालेली आहे. आपल्या गावचे आचारी इजूभाऊ कदम. हा, मुलाखत टाकू की.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कढी तयार झालेली आहे आणि खिचडी पण. तर या इजूभाऊ इकडे या. आमच्या गावचे आचार्य इजूभाऊ कदम यांचा तुम्हाला मोबाईल नंबर मिळणार आहे. कशा प्रकारे तुम्हाला आमच्या वसमत तालुक्यामध्ये कुठेही जर स्वयंपाक करायचा असेल तर अतिशय स्वादिष्ट असा स्वयंपाक तयार करणारे विजूभाऊ आमचे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक, कार्यक्रमाचा स्वयंपाक करायचा असेल तयार, तर तुम्हाला मोबाईल नंबर द्यायला आम्ही विजूभाऊचा, बिंदास फोन लावायचा आणि सगळा स्वयंपाक जे आहे ते आमच्या गावचे आचारी तुम्हाला करून देतील.
8055 2020 93.
8055202093 अशा प्रकारचा नंबर आहे आणि तुम्हाला मी स्क्रीनमध्ये पण टाकून देतो नंबर. मोबाईल नंबरवर बिंदास फोन लावा आणि कॉन्टॅक्ट करा भाऊशी आमच्या. तर मित्रांनो, आता सगळेजण निघालेलो आहोत जारचं पाणी आणण्यासाठी. रितेश भाई सोबत आहेत, बोल काहीतरी.
आज बोलूया आता.
आणि रितेश भाऊचे इंस्टाग्रामवरती 1K complete झालेले आहेत फॉलोअर्स, त्याबद्दल भाऊला अभिनंदन.
धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे.
मित्रांनो, सगळी टीम आलेली आहे आता आमच्या गावातील फिल्टरवरती आणि हे आमच्या गावचं फिल्टर, गोविंदाची ब्लॉगिंग चालू आहे इकडे. हे आमच्या गावातलं फिल्टर. रितेश भाऊ सध्या जमात आहेत.
जाते कोमात मग.
सगळी पब्लिक इकडे आलेली आहे पाणी नेण्यासाठी. पूर्ण तयारी वगैरे जे आहे ते एकदम जबरदस्त आहे.
तरी पाणी नाही दादा.
तर मित्रांनो, आता बघू शकता पंगत बसलेली आहे बायांची तिकडं आणि खिचडी काढणं चालू आहे. गावामध्ये कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असला सगळेजण एकमेकाला हातभार लावू लागतात, काम करू लागतात आणि जे पब्लिक जेवायला बसलेले आहेत त्यांना वाढण्याचं काम करतात. तर मित्रांनो, समोर बघू शकता बायांची पंगत बसलेली आहे जेवणासाठी आणि वाडेकरी मंडळी सगळी सज्ज झालेली आहेत आमच्याकडे. तर मित्रांनो, वाडेसाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता पुरुषांची पंगत बसलेली आहे जेवणासाठी. टाका इकडे, कडे टाका. तर मित्रांनो, जेव्हा बसलेलो आहोत रितेश भैया आणि सगळी पंगत, समोर अध्यक्ष बसलेले आहेत. तर मित्रांनो, आता सगळा कार्यक्रम आवरलेला आहे, जेवणाचं वगैरे सगळ्यात जेवण झालेले आहेत आणि सगळं आवरल्याच्या नंतर आता तयारी चालू आहे भांडे घासायची इकडं. रितेश भैयानं आता पुढाकार घेतलेला आहे तो भांडे घासण्यासाठी आणि मोटर लावलेली आहे. लवकरात लवकर आता भांडे घासून घेणार आहोत. गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणल्यावर जल्लोष हा एकदम जोमामध्ये होत असतो.
तर आता प्रस्थान करत आहेत गणपती बाप्पा विसर्जनासाठी बसवलेलं आहे अशा प्रकारे बघू शकता. मित्रांनो, गणपती बाप्पांची मिरवणूक आता गावातून निघालेली आहे. मोरया!
खिचडी जिरली का रे सगळ्याची?
तर अशा प्रकारे आता आम्ही आलेलो आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. आम्ही विसर्जन जे आहे ते पाण्यातच करत असतो दरवर्षी.
या ठिकाणी पूर्ण लहान थोर पोरायनं आपल्या या ठिकाणी सार्वजनिक गणपतीचं नियोजन केलं. त्याच प्रकारे पूर्ण 10 दिवस हाडाची काढा आणि रक्ताचं पाणी करून गणपतीची सेवा केली आणि लास्टचा 11वा दिवस सुखरूपपणे भांडणं न करता, कुठलाही डीजे न लावता या ठिकाणी कार्यक्रम आपला शांततेत पार पडला.
गुलाल गुलाल.
पूर्ण मंडळाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि याच प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रमाचा सुद्धा उपक्रम राबविलेला आहे, जेणेकरून संगीत खुर्ची माध्यमातून लहान मुलांना कुठला तरी एक गुण घेण्याचा मिळाला. अनेक मंडळ आपण बघतो, त्या मंडळामध्ये डीजे लावून बायाला बोलून नाचवण्याचा कार्यक्रम घेतात. कुणी दारू पिऊन मंडळासमोर नाचतात, कुणी दुसऱ्या मंडळांना उकसवण्याचा प्रयत्न करतात. पण या मंडळाच्या माध्यमातून आपल्या पूर्ण गावाला आज सकाळी अन्नदान देण्याचा कार्यक्रम या सार्वजनिक गणेश मंडळाने केलेला आहे. धानोरा गावातला हा आदर्श प्रत्येक वसमत तालुक्यातल्या गावातला तरुण घेण्यासारखा आहे. त्याबद्दल पूर्ण सार्वजनिक गणेश मंडळाचं मी पूर्ण गावकरी मंडळीतर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. याच्यापेक्षा पुढल्या वर्षी अजून जोमानं तयारीला लागा आणि याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
जय देव जय देव. निरोप देतो बापा आज्ञा असावी आणि चुकले असेल आमचे काही तर माफी असावी. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.